आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीचा इशारा अनुसूचीत जातीच्या विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजनेतील जाचक अटी दूर करा. अनुसूचीत जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती राज्य शासनाने बदल करून जाचक अटींचा समावेश केला. त्यामुळे अनुसूचित जातीच्या सवलती असलेल्या विद्यार्थ्यांना याचा फटका बसत असतानाच विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडचणी निर्माण करण्याचा कुटील डाव असल्याचा दावा ठाण्यातील पत्रकार परिषद सर्वपक्षीय फुले, शाहू आणि आंबेडकरी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीद्वारे नव्या जीआरमधील अटींवर अभ्यास करून जीआर माडील जाचक अटी रद्द करीत पूर्वी असलेल्या जीआरप्रमाणे शिष्यवृत्ती प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी केली आहे. राज्य सरकारने यावर लक्ष केंद्रित न केल्यास जीआरची होळी करून राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. पूर्वीच्या जीआरमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती यामध्ये विद्यार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त नसावे, तसेच परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यापीठाचे मानांकन 200च्या आत असावे अशाच विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता नव्या 2023-24 या वर्षाच्या नव्या जीआरमध्ये या नव्या अटींचा समावेश करून विद्यार्थ्यांच्या परदेशातील शिक्षणाचे कंबरडे मोडण्याचा कुटील डाव असल्याच्या प्रतिक्रिया रिपाईचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे, बीआरएसपीचे पदाधिकारी प्रभाकर जाधव, डॉ. शिंदे यांनी कार्यकर्ते यांना व्यक्त केल्या. या नव्या जीआरमध्ये शिष्यवृत्तीची मर्यादा पदवी आणि पदवीनंतर शिष्यवृत्तीसाठी 30 लाख तर पीएचडीसाठी 40 लाखाची शिष्यवृत्ती निश्चित करण्यात आली आहे. तसेच पदवी परीक्षेत 75% गुणांनी नवीन अट ठेवण्यात आलेली आहे. पूर्वी हीच अट 55% गुणांची होती. शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचा लाभ एका कुटुंबातील एकाच विद्यार्थीला घेऊ शकतो. अशा जाचक अटींमुळे अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खोडा घालण्याचा कुटील डाव उधळून लावण्यासाठी आता शाहू, फुले आणि आंबेडकर विचारसरणीच्या पक्षांनी कंबर कसलेली असून रस्त्यावर उतरून नव्या जीआरचे दहन करून राज्यभर आंदोलने करण्याचा इशारा आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीने दिलेला आहे. लवकरच ठाण्यात आंदोलनाच्या तयारीचा आराखडा निश्चित करण्यासाठी राज्यातील आंबेडकरी विचारसरणीच्या संस्था, पक्ष यांची बैठक होणार असल्याचे रिपाईचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे आणि बीआरएसपीचे पदाधिकारी प्रभाकर जाधव यांनी दिला आहे.
ऑक्टोबर 2023ला एक GR काढलेला आहे, जो राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाने परदेशी शिक्षणासाठी अनुसूचित जाती नवबौद्ध विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिल्या जाते. ती स्कॉलरशिप देताना त्याच्यामध्ये 2023च्या GRमध्ये जाचक अटी टाकलेल्या आहेत, त्यांच्या जाहिरातीमध्ये त्यांच्या जाचक अटी टाकलेल्या आहेत, जेणेकरून दलित, बौद्ध नवबौद्ध विद्यार्थी परदेशात शिकण्यासाठी जाऊ नये आणि त्यांचं ते इथंच राहावे, शिक्षणापासून वंचित राहावे, हा कुटील डाव आहे. त्या कुटील डावाचा जीआरचा आम्ही आज ठाणे शहरातील आंबेडकरी विचाराचे सर्व लोक यांचा निषेध करतोय, विरोध करतोय. तो जीआर त्वरित रद्द करावा आणि जीआरमध्ये ज्या काही जाचक अटी आहेत त्या कमी कराव्या. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना डिग्रीला 75% जे मार्क पाहिजेत ही अट शिथिल करून 2003च्या जीआरप्रमाणे 55%पर्यंत पाहिजेत. त्याचबरोबर QS ranking जो 200 दिलेला आहे त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे शिक्षणाच्या QS ranking आहे त्या ज्या 200 दाखवलेल्या आहेत त्याच्यामध्ये पण थोडीशी वेगळी द्यावी, सूट द्यावी. आपल्याला आपल्या लक्षात आणून येतो की आपल्या भारतामध्ये सगळ्यात उच्च शिक्षण आणि नावारूपाला जी युनिव्हर्सिटी आहे ती आहे IIT. त्या IITचा देखील QS ranking किती आहे हे महाराष्ट्र शासनाच्या जीआर काढणाऱ्याला डोक्यात असलं पाहिजे. जर का IITला जर का QS ranking 200च्या आतमध्ये नाही तर परदेशात 200च्या आतमध्ये QS ranking असणाऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेऊन कमी खर्चात तुम्ही कसं काय देताय, थोडंसं विचार करायला पाहिजे तुमचं जो जीआर काढणाराने, जीआर सही करणाऱ्याने आणि शासनाची जबाबदारी आहे. शासनाने ह्या गोष्टी का नाही पाहिल्या, सत्ताधाऱ्यांनी का नाही पाहिल्या? मग सत्ताधारी पण दलित नवबौद्ध विद्यार्थी परदेशी शिक्षणापासून वंचित राहावे हा त्यांचा कुटील डाव आहे का ह्या जीआरच्या माध्यमातून? शिवाय बाहेरच्या देशामधल्या ज्या शिक्षण संस्था आहेत, युनिव्हर्सिटी आहेत, तिथली फी कमीत कमी 50 लाखाच्या वरती आहे. मग हे तुम्ही 30च लाख रुपये देताय. ही जी अट टाकलेली आहे ह्या अटी शिथिल कराव्या ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. प्रामुख्याने मागणी जो युनिव्हर्सिटीमधला जो QS ranking ती अट शिथिल करावी, 75% मुलाला विद्यार्थ्याला टक्केवारी मिळावी ती कमी करावी, ती 55%वर आणावी आणि 30 लाखाच्या ऐवजी जो तिथला खर्च असेल तो सगळा द्यावा. आणि जे इलाजेबल ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिकायची इच्छा आहे आणि त्याला जर का त्यांनी ॲप्लिकेशन जर केलं, आपल्याकडे अर्ज केला तर ते सरसकट सर्व विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप द्यावी, जेणेकरून हे सरकार दलित विरोधी नाही, दलित आदिवासींच्या विरोधात नाही असं दिसेल. कारण आज काय म्हटलं जातं, महायुतीचं सरकार हे दलित, OBC, आदिवासी, नवबौद्धांच्या विरोधातलं आहे, जातीयवादी सरकार आहे असं म्हटलं जातं. तर सर, मी ह्या एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, फडणवीस साहेब ह्या सर्वांना, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ह्या सर्वांना माझी विनंती आहे की दलितांची मतं हवी असतील, येणाऱ्या विधानसभेत त्याचा जर आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर सरसकट अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वांना, मग ते 100 आहेत की 200 आहेत की 500 आहेत हा विचार न करता सर्व विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप त्या युनिव्हर्सिटीमध्ये, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळालं त्या युनिव्हर्सिटीची संपूर्ण फी महाराष्ट्र शासनाने भरून आपण पुरोगामी विचाराचे पण सरकार आहोत हे सिद्ध करावं अशी माझी ह्या मंचा वतीने आपल्या माध्यमातून विनंती आहे. लोकशाही मार्गाने ज्या पद्धतीने आंदोलन करून आम्हाला हा मिळवता येईल आम्हाला माहिती आहे. आम्ही रस्त्याची लढाई लढणारे लोक आहोत. आम्ही सत्ताधारी नामाला आहोत, नावाला आहोत आणि आम्ही सत्तेचे लालची नाही. आम्हाला माहिती आहे रस्त्याला उतरून कशी लढाई करायची आणि कुठल्या स्तरापर्यंत करायची हे आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही त्या स्तराला उतरू नये अशी आपली विनंती, आमची विनंती आहे. आता संपूर्ण लोकशाही मार्गाने आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही मार्गाने आंदोलन करून कसं मिळवायचे ते आम्हाला माहिती आहे.